पहिले आपल्या चॅनलवर ऑडियन्स येऊन द्या, मग आपण आपला लाईव्ह डिस्कस चालू करूया. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. अजून आपल्या चॅनलवर ऑडियन्स आलेली नाही. हा आपला पहिला लाईव्ह व्हिडिओ असल्यामुळं तर लवकरात लवकर लाईव्ह वॉचिंग चालू करा. तर नमस्कार, आपल्या चॅनलवर एक जण आलेले आहे. तर आपलं नाव सांगा. आपलं नाव कवा, काय नाव आपलं, कुठून बघताय माझा व्हिडिओ? हॅलो, तर तुम्ही कुठून बघताय माझा व्हिडिओ? तर सर्वप्रथम ती बी गेलं. तर अजून आपल्या चॅनलवर ऑडियन्स एकत्र झालेली नाही. सुरुवातीला पहिला लाईव्ह असल्यामुळं लोक, म्हणजे आपले जे ऑडियन्स आहे ते एकत्र अजून येत नाही, फर्स्ट लाईव्ह असल्यामुळं. तर चांगला प्रतिसाद द्या. तर सर्वप्रथम मी तुम्हाला माझ्या बाबतीत सांगतो. तर मी छत्रपती संभाजीनगर इथं दहेगाव येथे राहतो. माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे. मी कॉमेडी आणि ब्लॉग हा टाकत असतो. तर आपण माझा व्हिडिओ बघता का नाही? तर माझं नाव अजय आहे, तुम्हाला माहिती झालं असेल. पण मी डेली व्हिडिओ टाकत नाही मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की आपण इथं जॉब करतो कंपनीमध्ये, यासाठी आणि मिडल क्लास असल्यामुळे आपल्याला काम हे करावंच लागतं मित्रांनो, माहिती का. तरी मी सुद्धा म्हणलं चला, आज मी पहिलं व्हिडिओ बनायचो आणि मी म्हणजे मला टाईम भेटला का मी व्हिडिओ बनवत असतो आणि असं पण कंटिन्यू टाकत नाही मित्रांनो. अजून आपल्या चॅनलवर ऑडियन्स एकत्र झालेले नाही, तर लवकरात लवकर आपल्या वॉचिंगला आपल्या याच्यामध्ये जॉईन व्हा. हा तर मित्रांनो मी सांगत होतो तुम्हाला की आपण जॉब करत असल्यामुळे आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवत नाही. मी 1-2 दिवस 2-3 दिवसांना असं व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले नसेल तर ते बघून घ्या आणि तुम्हाला ते व्हिडिओ कसे आवडले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, पहिलं हा आपला पहिला लाईव्ह शो असल्यामुळं तुम्ही तो कुठून बघताय, म्हणजे माझा हा लाईव्ह कुठपर्यंत पोहोचलेला आहे हे मला कळायला पाहिजे मित्रांनो. यासाठी तुम्ही मला कमेंट करा की तुम्ही माझा व्हिडिओ तुमची कुठून बघताय ते, तुमच्या गावाचं नाव, कोणत्या स्टेटचं नाव असेल ते सांगा मित्रांनो, ताकी मला बी कळायला पाहिजे की आपला व्हिडिओ हा कुठपर्यंत पोहोचलेला आहे, ताकी आणखीन चांगल्या प्रकारे मी आपण double live show live video बनवू शकतो. तर हॅलो, तुमचं नाव काय आहे? तर आपल्या चॅनलवर एक आलेले आहे, तर तुमचं नाव सांगा. आपण तर हा आपला पहिला लाईव्ह असल्यामुळं ऑडियन्स अजून आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी अजून आलेले नाही मित्रांनो. तर तुमचा जर मला असा सपोर्ट असला तर कसे व्हिडिओ बनायचे, त्यासाठी तुम्ही मला चांगला प्रतिसाद द्या, ताकी आपली बी ओळख निर्माण होईल आणि मी अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवून. आणि <clears throat> जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अजून आलेली नाही आहे ऑडियन्स. पहिला लाईव्ह असल्यामुळे आपले ऑडियन्स फार कमी आहे मित्रांनो, त्यामुळं हा पहिला लाईव्ह आपण खूप छोटा व्हिडिओ बनवणार आहे, लाईव्ह व्हिडिओ. जर तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला तर मी आणखीन चांगल्या प्रकारे लगेच मग मी कंटिन्यू करीन मित्रांनो, तुमचा चांगला प्रतिसाद मला मिळाला तर. तर मित्रांनो, माझं दोन चॅनल आहे. दुसरं चॅनल माझं कॉमेडीचं आहे मित्रांनो, आणि हे माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे. तर तुम्ही माझं ते चॅनल अजून बघितलं नसेल तर ते सुद्धा बघून घ्या. आपल्या चॅनलमध्ये मी त्याचे लिंक पण दिलेली आहे. तुम्ही होम पेजवर जाऊन तिथं खाली तुम्हाला त्या चॅनलची लिंक भेटून जाईल. तर ते चॅनल तुम्ही नक्की बघा, त्याच्यामधले व्हिडिओ बघा, तुम्हाला कसे वाटले ते बी सांगा. आणि आपण त्या चॅनलवर आपले चांगले सबस्क्रायबर आहे मित्रांनो. त्या चॅनलवर आपले 83,000 सबस्क्रायबर आहे. ते आपलं पहिलं चॅनल आहे मित्रांनो. हे आपलं सेकंड चॅनल आहे. तर हे नवीन चॅनल असल्यामुळं तिकडच्या ऑडियन्सला अजून इकडे ह्या चॅनलवर येण्यासाठी टाईम लागणार आहे मित्रांनो. तर मी त्या त्या चॅनलवर व्हिडिओ सोडणार आहे की आपण आपल्या ब्लॉगिंगच्या चॅनलवर एकत्र या आणि आपल्या ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये आपलं नाव सांगायला विसरू नका आणि आपण कुठले आहे ते देखील सांगा, तर ताकी मला बी कळायला पाहिजे का माझा हा फर्स्ट लाईव्ह कुठपर्यंत पोहोचलेला आहे. अजून ऑडियन्स आलेली नाही मित्रांनो, तर लवकरात लवकर वॉचिंगमध्ये जॉईन व्हा.
जर तुमचा आम्हाला चांगला सपोर्ट मिळाला तर आम्ही अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवू शकतो मित्रांनो. तर लवकरात लवकर आपला चॅनलला वॉच करा तुम्ही, लाईव्हमध्ये तुमचा सहभाग असून द्या. तर भेटूया मित्रांनो पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, कारण ह्या आपल्या पहिल्या लाईव्ह व्हिडिओला मला असं वाटतं की चांगला या तुमचा चांगला सपोर्ट मिळाला तर मी नेक्स्ट व्हिडिओ लवकरात लवकर सोडेल. तर भेटूया पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये.